हॅलो फ्रेंड, तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आज 1 करोडच्या विहिरीचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर मित्रांनो, ही विहीर बांधण्यासाठी 1 करोड प्लस खर्च आलेला आहे. तर ही गुरुद्वाड्याची विहीर आहे मित्रांनो. इथं 400 ते 500 एकर जमीन भिजवण्यासाठी यांनी 1 करोड प्लस खर्च करून ही विहीर बांधलेली आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला जवळून दाखवील ही विहीर. तर माझ्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून बघा मित्रांनो. तर मित्रांनो, या विहिरीच्या भीतीची जाडी तुम्ही पाहू शकता, किती जाड घेतलेली आहे. तर 1 करोड खर्चा घालून ही विहीर बांधलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विहीर कशी वाटत आहे? तर गुरुद्वाड्याची जमीन भिजवण्यासाठी त्यांनी हा खूपच खर्चा करून विहीर बांधली गेलेली आहे. तर मित्रांनो, या विहिरीचा माल काढण्यासाठी या वाटेतून हायवा जात होत्या. या विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी यांनी खूप मोठा रस्ता बांधलेला आहे. तर त्या रस्त्याची पण तुम्हाला मी शूटिंग करून दाखवणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला मित्रांनो माझा अदर यूट्यूबरसारखा व्लॉग आवडेल, व्हिडिओ आवडेल, अशी आशा करूनच हा मी व्हिडिओ शूट केला आहे. तर प्लीज मित्रांनो, अंतपसरक माझ्या व्हिडिओला पहा आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील आमच्या चॅनलला करा. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथून हायवा जाण्यासाठी यांनी किती मस्त रोड बांधलेला गेलेला आहे. तर या रोडच्या वाटेवर देखील पाणी देखील आलेलं आहे. तर किती उंचावरून खोलवर दिसत आहे रोड देखील. तर तुम्हाला रोडची शूटिंग करण्या दाखवण्यासाठी मित्रांनो मी इथे आलेलो आहो. तर या कड्याखालून जे आहे हायवा इथून जात होत्या. या विहिरीमध्ये पाणी तुम्ही पाहू शकता, या कड्याखाली पाणी आलेलं आहे रोडवर देखील. तर किती भली मोठी विहीर बांधलेली आहे मित्रांनो. तर या विहिरीला बांधण्याचं उद्दिष्ट म्हणजे 400 ते 500 एकर जमीन भिजवण्यासाठी 1 करोडचा खर्चा घालून विहीर बांधली गेलेली आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला हा माझा आजचा व्लॉग नक्की आवडला असेल. तर जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं नसेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.